तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आकलन या घटकांतर्गत उपघटक असलेल्या सूचना पालन या घटकाविषयी माहिती घेऊया. आणि सूचना पालन म्हणजे जी आपल्याला सूचना दिलेली असते त्या सूचनेनुसार कार्य करून त्याचं उत्तर शोधणं हे यामध्ये अपेक्षित असतं. तर चला पाहूया आपण त्यावर आधारित काही नमुना प्रश्न. एक, श्रीकृष्ण भक्त मीराबाई त्याच्या प्रेमात अखंड बुडून गेली या वाक्यात किती जोडाक्षरे आलेली आहे? एक, पाच, दोन, सहा, तीन, सात, चार, आठ. तर यामध्ये आपण जर पाहिलं दोन, तीन, चार, पाच, सहा, सहा ही जोडाक्षरं आलेली आहेत, म्हणून पर्याय क्रमांक तीन हा बरोबर आहे. दुसरा आहे गह सी जर्ना या अक्षरापासून अर्थपूर्ण शब्द केल्यास त्याच्या मध्यभागी कोणते अक्षर येईल? पर्याय एक ह, दोन ग, तीन सी, चार ज. तर या ठिकाणी हा जो शब्द आहे तो आहे अर्थपूर्ण शब्द सिंह गर्जना. आणि सिंह गर्जना यामध्ये एक, दोन, तीन, चार, पाच हे श हे अक्षर आहेत. आणि त्यांनी विचारलं मध्यभागी कोणते अक्षर, मध्यभागी येते तिसरं अक्षर म्हणजेच ग, मग पर्याय क्रमांक दोन हा बरोबर आहे. तिसरा आहे ॲम्ब्युलन्स या शब्दासाठी खालीलपैकी कोणता पर्यायी मराठी शब्द लिहिता येईल? एक रुग्णगाडी, दोन रुग्णवाहिका, तीन रुग्णवाहन, चार रुग्ण वाहतूक. तर ॲम्ब्युलन्स या शब्दापैकी साठी पर्यायी मराठी वाचक शब्द आहे रुग्णवाहिका, म्हणून पर्याय क्रमांक दोन हा बरोबर आहे. त्यानंतर आहे प्रश्न चौथा, क्रियाविशेषण हा शब्द उलट लिहिल्यास उजवीकडून तिसऱ्या स्थानावर कोणते अक्षर येईल? आता उलट आपण जर लिहिला म्हणून श शे वि या क्री असं आपण लिहिलेलं आहे आणि उजवीकडून एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. तर त्यांनी आपल्याला विचारलंय की तिसऱ्या स्थानावर, तिसरं जे स्थान आहे म्हणजे तिसऱ्या स्थानावर कोणतं अक्षर येईल, तर ते अक्षर येत आहे व्ही, म्हणून पर्याय क्रमांक चार हा बरोबर आहे.
तर अशा पद्धतीनं आपण सूचनापालन या घटकाची माहिती घेतली. विद्यार्थी मित्रांनो, आपण आकलन या घटकांतर्गत संख्या मालिका याविषयी माहिती घेऊया. प्रश्न पहिला एक आहे आठ चार पाच सात नऊ चार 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 पाच चार सहा नऊ सात सात. वरील अंक मालिकेत किती अंकांच्या लगत मागे व पुढे असलेले दोन अंक समान आहेत? पर्याय क्रमांक एक दोन दोन तीन तीन चार चार पाच. तर आपल्याला असं सांगितलेलं आहे की कोणत्या अंक जे आहे त्याच्या मागचा अंक आणि पुढचा अंक हा समान आहे, म्हणजे लगत मागे असणारा आणि लगतचा पुढचा अंक हा समान आहे, अशी आपण जोडी पाहणार आहोत. तर यामध्ये हा जो चार आहे त्याच्या मागचा अंक आणि पुढचा अंक समान आहे. एक, हा जो पाच आहे त्याच्या मागचा अंक आणि पुढचा अंक समान आहे. बाकी दुसरे जे अंक आपण या ठिकाणी बघत आहोत ज्यांच्या मागे व पुढे समान अंक दिसत नाहीत, म्हणून तसे असलेले अंक हा चार एक आणि हा पाच दोन, म्हणजे असलेले दोन अंक समान आहेत म्हणून असे अंक दोन आहेत, म्हणून पर्याय क्रमांक एक हा बरोबर. त्यानंतर दुसरा प्रश्न पस्तीस अठ्ठेचाळीस चोवीस पंचवीस बारा पंधरा आठ अठरा या संख्यामालेत लगतच्या किती जोड्यात सहमूळ संख्या आहेत? पर्याय एक तीन दोन चार तीन एक चार पाच. तर या लगतच्या किती जोड्यात सहमूळ संख्या आहेत? आता पहिली जोडी आहे पस्तीस आणि अठ्ठेचाळीस. तर आपण या पस्तीस आणि अठ्ठेचाळीस मध्ये सहमूळ संख्या म्हणजे काय, की ज्या संख्येला त्यांचा एकच हा सामायिक विभाजक असतो त्याला आपण सहमूळ संख्या म्हणतो. म्हणून पहिली जोडी आपण पस्तीस आणि अठ्ठेचाळीस यामध्ये या दोन्ही संख्येला भाग जाणारी एकमेव संख्या म्हणजे एक आहे, म्हणजे विभाजक हा समान दोन्हीच आहे. आता आपण चोवीस आणि अठ्ठेचाळीस मध्ये जर पाहिले तर दोन सहा बारा चोवीस हे एवढे एक सह विभाजक आहेत, म्हणून ही सहमूळ होणार. त्यानंतर चोवीस आणि पंचवीस ही एक जोडी आपल्याला भेटू शकते, म्हणजे यामध्ये आपल्याला एक हा एकमेव असा सामायिक अवयव त्याचा आहे. त्यानंतर बारा आणि पंचवीस बारा आणि पंचवीस यामध्ये सुद्धा आपल्याला तीन चौक बारा होते, परंतु याला पंचवीसला भाग जाणारा म्हणजे ही एक आणि ही एक जोडी की जिथं आपल्याला भाग जाण्यासाठी एकच सामायिक अवयव आहे. बारा पंधरा होणार नाही, पंधरा आणि आठ तीन पाच ही देखील दोन होईल, ही देखील एक जोडी होईल ज्यामध्ये एक हा सामायिक अवयव म्हणजे ह्या सहमूळ ज्या संख्या आहेत या सहमूळ संख्या होऊ शकतात. आठ आणि अठरा ही होणार नाही, म्हणून एक दोन तीन चार अशा चार जोड्या आपल्याला सहमूळ संख्येच्या मिळत आहेत, म्हणून पर्याय क्रमांक दोन हा बरोबर आहे. तिसरा आहे चौसष्ट पंधरा पंच्याहत्तर छत्तीस एकोणावीस पंचवीस शहाऐंशी एक्क्याऐंशी शंभर या संख्या मालेत किती चौरस संख्या आहेत? एक चार दोन पाच तीन तीन चार सहा. तर चौरस संख्या म्हणजे काय? ज्या पूर्ण वर्ग संख्या असतात, दोन संख्येचा गुणाकार केल्यानंतर जो जी वर्ग संख्या आपल्याला मिळते, म्हणजे ज्या संख्येने त्या संख्येला जेव्हा गुणतो आपण आणि ती ती जे आपल्याला वर्ग संख्या मिळते तिला चौरस संख्या असं म्हणतो. म्हणजेच या ठिकाणी आठ गुणिले आठ चौसष्ट एक आहे, त्यानंतर सहा गुणिले सहा छत्तीस, पाच गुणिले पाच पंचवीस, नऊ गुणिले नऊ एक्क्याऐंशी आणि दहा गुणिले दहा शंभर. या संख्या एक दोन तीन चार आणि पाच या पाच ज्या संख्या आहेत ह्या संख्या चौरस संख्या किंवा पूर्ण वर्ग संख्या आपण याला म्हणतो या आहेत, म्हणून पर्याय क्रमांक दोन हा बरोबर आहे. तर आपण संख्या माल मालिका या घटकाविषयी माहिती घेऊ. तर आकलन या घटकातला तिसरा जो छोटासा घटक आहे तो आहे इंग्रजी वर्णमाला. तर इंग्रजी वर्णमालेची ए बी सी डी पासून वाय पर्यंतची पंचवीस अक्षर आपण डाव्या बाजूने म्हणजे वर्णानुक्रमे आणि उलट्या बाजूने म्हणजे उजव्या क्रमाने सुद्धा क्रमांक टाकून लिहून घेतले, जेणेकरून आपल्याला परीक्षेमध्ये येणारे जे प्रश्न आहेत ते सोडवणं सहज सोपं जाईल. त्याची काही उदाहरणे आपण पाहूया. एक अक्षरमाले डावीकडून केचा जो क्रमांक आहे तोच क्रमांक उजवीकडून असणारे अक्षर कोणते? पर्याय एक एच, दोन आय, तीन ओ, चार क्यू. आता आपल्याला केचा डावीकडूनचा जो क्रमांक आहे, के जे अक्षर आहे त्याचा डावीकडून आपण जो क्रमांक पाहिला तर केचा क्रमांक आहे अकरा.
या ठिकाणी केचा क्रमांक जो आहे अकरा. आणि याच ठिकाणी आपल्याला विचारलंय की तोच क्रमांक उजवीकडून असणारा अक्षर, उजवीकडून अकरा क्रमांक असणारा अक्षर आहे ओ, म्हणून पर्याय क्रमांक तीन हा बरोबर आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, अक्षरमालेत जे या अक्षराच्या डाव्या बाजूला चार अक्षरे वगळून कोणते अक्षर येते? आता आपल्याला आधी सर्वप्रथम जे हे अक्षर पाहावं लागेल. याचे पर्याय आहेत एक एफ, दोन ई, तीन एन, चार ओ. तर जे हे अक्षर आपण पाहिलं आणि जे ह्या ठिकाणी जे अक्षर आहे. आता याची डावी बाजू, डाव्या बाजूला चार अक्षरे वगळून कोणते अक्षर येते? डाव्या बाजूला चार अक्षरे, एक दोन तीन चार, आणि वगळून येणारा अक्षर आहे ई, पाचवा अक्षर आहे ई, म्हणून पर्याय क्रमांक दोन हा बरोबर. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, वर्णानुक्रमाने जी व ओ या अक्षरांच्या क्रमांकाची बेरीज केल्यास कोणत्या अक्षराचा क्रमांक मिळतो? एक यू, दोन डब्ल्यू, तीन पी, चार एक्स. आता आपल्याला जी व ओ या अक्षरांच्या क्रमांकाची बेरीज वर्णानुक्रमे म्हणजे डावीकडून उजवीकडे अशा पद्धतीने आपल्याला करावं लागेल. जी हे जे अक्षर आहे या जी अक्षराचा जो क्रमांक आहे तो आहे सात आणि ओ या क्रमांकाचा आहे पंधरा, म्हणजे पंधरा आणि सात हे होत आहेत बावीस. मग आपल्याला वर्णानुक्रमे एबीसीडीच्या क्रमानं बावीसावं अक्षर शोधावं लागेल. तर बावीसावं अक्षर येत आहे व्ही, म्हणून पर्याय क्रमांक तीन हा बरोबर आहे. या इंग्रजी वर्णमालेमध्ये पाच पाचचे गट करून आपल्याला उजवीकडून व डावीकडून त्यांचे क्रमांक टाकल्यास हा घटक सोडवणे सोपे जाते. तर आज आपण आकलन या घटकांतर्गत सूचनापालन, संख्यामालिका आणि तिसरा इंग्रजी वर्णमाला या घटकांची माहिती घेतली.